संत नामदेवांचा भक्तीचा अधिकार एवढा मोठा होता की संत नामदेवांना पंढरीच्या पांडुरंगानं 27 वेळा प्रत्यक्षात दर्शन दिलतं. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. तर बांधवांनो, संत नामदेवांच्या जीवनातील असे दोन प्रसंग पाहणार आहोत आपण की संत नामदेवांच्या कीर्तनाला प्रत्यक्षात पंढरीचा पांडुरंग आलते आणि दुसऱ्या वेळेचा जो प्रसंग आहे ती संत नामदेवांच्या कीर्तनाला की ज्यांना वैष्णवांचा वैष्णव, महावैष्णव म्हटलं जातं, ते भगवान शिवशंकर संत नामदेवांचं Kirtan ऐकायला आलते. असे दोन प्रसंग आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बांधवांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर भक्ती करावी कशी, एकनिष्ठ कशी असावी भक्ती, आणि देव आणि भक्त हे एक अतूट प्रकारचं नातं असतं, ते आपल्याला नक्की समजेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, पंढरपुरामध्ये ज्यांना अखंड विश्वाचं माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड म्हणजे निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई ही सगळी चारी भावंड पंढरपुरामध्ये आलते. आणि त्याच संध्याकाळी बांधवांनो पंढरपूरमध्ये संत नामदेवांचं Kirtan होतं. वाळवंटामध्ये संत नामदेव त्या ठिकाणी आले. Kirtan ऐकण्यासाठी हजारो मंडळी जमा झाली. Kirtan चालू झालं. संत नामदेवांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द हा अमृतावनी गोड होता. आणि हे संत नामदेवांचं Kirtan पंढरीच्या पांडुरंगाच्या कानावरती गेलं आणि देवाला सुद्धा मोह त्या ठिकाणी आवरला नाही. पहा, अखंड विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग या कीर्तनामध्ये संत नामदेवांचे आले आणि टाळकरी म्हणून हातात टाळ घेऊन उभे राहिली आणि स्वतः पांडुरंग टाळ त्या ठिकाणी वाजवायला लागले. संत नामदेवांचं Kirtan चालू झालं. Kirtan अतिशय रंगात आलं आणि ते बांधवांनो टाळ वाजवताना पांडुरंग स्वतःच देह भान विसरून त्या ठिकाणी नाचू लागले आणि नाचता नाचता भगवंताचा पितांबर निसटला आणि त्या ठिकाणी असलेले ज्ञानेश्वर माऊलींनी ते पाहिलं आणि ज्ञानेश्वर माऊली जोरजोरात हसू लागले. आणि हसल्यानंतर पांडुरंगाचा हात धरला आणि विठ्ठलाला भानावरती आणलं. अरे विठ्ठला, तुला कळे ना, तुझा पितांबर निसटला आहे, पितांबर आध्यावर तुला लज्जा वाटत नाही का? तर बांधवांनो, या ठिकाणी माऊली असं का बोलतात? तर माऊली भगवंताला सखा मानतात या ठिकाणी आणि त्याचमुळं माऊली अशा प्रकारे बोलतात. आणि भगवंतानं त्यावेळी तो पितांबर आवरला. पितांबर आवरून स्वतः भगवंत ज्ञानेश्वर माऊलींना म्हणाले, ज्ञानेश्वरा, तुझ्यासारखे भक्त, संत नामदेवांसारखे भक्त ज्यावेळी Kirtan करतात ना त्यावेळी मी स्वतःला विसरून जातो, देहभान विसरून जातो आणि या ठिकाणी नाचतो मी. तर बांधवांनो, विचार करा, याच्यातून आपल्याला एकच घ्यायचंय की भक्त आणि देव एक अतूट प्रकारचं त्या ठिकाणी नातं असतं. मनापासून जर भक्ती केली आपण तर भगवंताला सुद्धा यावं लागतं. हा पहिला प्रसंग संत नामदेवांच्या जीवनातील. आणि बांधवांनो, दुसरा प्रसंग पाहणार आहोत आपण की भगवान शिवशंकर कसे आले संत नामदेवांचं Kirtan ऐकायला. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये हिंगोली जिल्हा आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये 8वं ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ मंदिर. आणि याच ठिकाणी बांधवांनो संत नामदेव त्या ठिकाणी आले त्या गावामध्ये Kirtan करायला. गावातल्या लोकांनी सांगितलं, आग्रह केला की तुम्ही या ठिकाणी मंदिरामध्ये Kirtan करा. आणि त्या ठिकाणी बांधवांनो संत नामदेव महाद्वारामध्ये आले, साष्टांग लोटांगण घातलं महादेवांना आणि महादेवांचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्येच संत नामदेवांनी त्या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात केली. हातात वीणा घेऊन कीर्तनामध्ये दंग त्या ठिकाणी झाली. vitthal रखुमाई vitthal रखुमाई असा नामघोष चालू झाला. भक्तांची गर्दी झाली, हजारो लोक संत नामदेवांचं Kirtan म्हणले ऐकाय आले. कारण संत नामदेवांच्या कीर्तनाला भगवंत येतो, पंढरीचा पांडुरंग ऐकायला येतो, हे सगळ्या लोकांना माहीत होतं. आणि त्यामुळे हजारो भक्त त्या ठिकाणी जमा झाले आणि सगळे भक्त सुद्धा vitthal रखुमाई vitthal रखुमाई असं बोलत होते. Kirtan चालू झालं, रंगात आलं आणि त्याच वेळी सोहळे नेसलेले ब्राह्मण त्या ठिकाणी आले शिवपूजेसाठी. आणि त्या ठिकाणची मंदिरातली गर्दी पाहून म्हणू लागले की आम्हाला स्पर्श करू नका. अहो, त्यांना हे Kirtan चालल्याचा रागच आला या ब्राह्मणांना. आणि त्यावेळी हे ब्राह्मण म्हणाले, हे नागनाथाला हरिकीर्तन आवडत नाही, pandharpur ला तुम्ही जा आणि तिथं काय नाचायचे ते नाचा आणि vitthal vitthal म्हणा, पण इथं काय Kirtan तुम्ही करू नका. त्यामुळे त्यावेळी बघा हे सगळं ऐकून संत नामदेवांनी सांगितलं की रामकृष्ण हरी मंत्र हा शिवाचा. आणि असं कसं की शिवजींना हे Kirtan आवडत नाही? शिवजी तर विठ्ठलाचे गुणगान करतात, ते महावैष्णव आहेत. परंतु जर आमच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, या ठिकाणी शिवजींना त्रास होत असेल, तर आम्ही मंदिराच्या पाठीमागं जातो आणि आमचं Kirtan त्या ठिकाणी करतो. आणि त्या ठिकाणाहून संत नामदेव मंदिराच्या पाठीमागं गेले, त्यांच्याबरोबर हजारो भक्त होते. आणि परत संत नामदेवांनी मंदिराच्या पाठीमागं Kirtan चालू केलं. vitthal रखुमाई vitthal रखुमाई असा नामघोष चालू झाला. भगवंताचं त्या ठिकाणी नामघोष चाललेला होता. आणि बांधवांनो, भगवान शिवशंकर तर महावैष्णव आहे. संत नामदेवांचे ते गोड शब्द, प्रत्येक शब्द अमृतावानी गोड होता, भगवान शिवशंकराच्या कानावरती पडत होता. आणि त्याच वेळी बांधवांनो भगवान शिवशंकरला सुद्धा संत नामदेवांचं Kirtan ऐकण्याचा मोह त्या ठिकाणी आवरता आला नाही हो. आणि चमत्कार घडला बांधवांनो. हे जे मंदिर आहे ज्योतिर्लिंगाचं, हे पूर्वेला आहे आणि पूर्वेचं मंदिर त्या ठिकाणी बांधवांनो पश्चिमेला वळालं. मंदिराचं तोंडच पश्चिमेला झालं 180 कोणात एकदम. आणि भगवान शिवशंकराचं तोंड सुद्धा बांधवांनो संत नामदेवांच्या कीर्तनाकडे झालं. आणि त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी Kirtan ऐकलं संत नामदेवांचं. म्हणजे विचार करा बांधवांनो, भक्ताशिवाय देवाला सुद्धा करमत नाही. एवढी भक्ती मोठी तशी पाहिजे. आणि संत नामदेवांची ती भक्ती त्या ठिकाणी होती, तो भक्तीचा अधिकार होता. बांधवांना आजही आपण जे आठवं ज्योतिर्लिंग आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ म्हणून पहा, त्या ठिकाणी आजही ते मंदिराचं जे तोंड आहे ते पश्चिमेला आहे बघा. ही कुठलीही दंतकथा नाही, सत्य परिस्थिती. आपण त्या ठिकाणी जा आणि पहा. आजही मंदिराच्या पाठीमागं नंदी आहे.
आणि तो चमत्काराची साक्ष देत आहे. बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगणं आहे की आजच्या कलयुगामध्ये सुद्धा बांधवांनो भक्ती जर थोर असेल, एकनिष्ठ असेल तर आज सुद्धा भगवंत आपल्याला दर्शन द्यायला तयार आहेत. म्हणून बांधवांनो, जीवनामधला अमूल्य वेळ जो आहे, कामातून राहिलेला वेळ आपला, तो भगवंताच्या भक्तीमध्ये आपण घालवा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐका, संत नामदेवांचे अभंग ऐका आणि अमूल्य आपलं हे जीवन जे आहे, जीवनाची नौका, संसाररूपी जीवनाची नौका ही नक्की सुलभरित्या पार करा. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर आमच्या चॅनल एकदा नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करत जा, कारण बांधवांनो आपली गावाची भूमी आहे ना ही स्वर्गाहून सुंदर असते बघा. कुठं बी जा, पण गावाचं नाव घेतलं, त्या गावातला माणूस जर आपला भेटला तर किती प्रेम वाटतं बघा, अभिमान वाटतो. म्हणून गावाचं नाव नक्की शेअर करा. जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय भारत.